अकोला महानगरपालिकेने आपण पाहिलं असणार तर थकीत कर जो बाकी आहे, जर त्यांनी भरला नाही तर सातबाऱ्यावर त्याचा बोजा चढवणार असा मूर्ख निर्णय इथे घेण्यात आला. वास्तविक पाहता हे पूर्ण अधिकार मान्य जिल्हाधिकारी यांना आहे. थकीत कराचं प्रकरण हे आज कोर्टामध्ये प्रलंबित असल्यावर सुद्धा असे निर्णय घेण्याचा अधिकार मनपाला नाही आहे. काही दिवस पहिले, काही वर्ष पहिले स्वाती इंडस्ट्रीज नावाची या सत्ताधारी भाजपवाल्यांनी इथे ही कंपनी आणली होती. तीन चार वर्ष यांनी वसुली केली, आळमाप कर लावून दिला, लोकांना तिथं शंभर शंभर टक्के जास्त कर इथे लावून दिला आणि ते पळून गेली. दस्तावेज सुद्धा मिळत नाही आहे. याच्यामध्ये हे इथे सत्ताधारी भागीदार सुद्धा होते. मी तुम्हाला एक सांगतो, सध्याच्या तारखेत महानगरपालिकेचं हे प्रकरण tax चं कोर्टामध्ये प्रलंबित असल्यावर सुद्धा इथे आज हे स्वतःच्या मूर्खासारखे इथे अधिकार यांनी मांडलेले आहे. आम्ही महानगरपालिकेला या संदर्भात निवेदन दिलेलं आहे. प्रत्येक दिवशी वर्तमानपत्र उघडलं की पूर्ण निगेटिव्ह न्यूज देण्यात येते. फक्त पठाणी वसुली कशी करायची आणि सुखसुविधा महानगरपालिकेने लोकांना द्यायची नाही, हे असं या महानगरपालिकेचं धोरण झालेलं आहे. जर आठ दिवसात हा निर्णय जर मागे घेतला नाही तर महानगरपालिकेच्या मध्ये बसणारे कर्मचारी आहे त्याला महाराष्ट्र निर्माण सेना बसू देणार नाही.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.